नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. खानदेशात पावसाने पशुधन बेजार. हरियाणा सरकार करणार सर्व पिकांची हमीभावाने खरेदी. राज्यातील शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या सर्व पिकांची राज्य सरकार किमान आधारभूत किमतीने म्हणजे हमीभावाने खरेदी करणार आहे. नगरच्या राहुरी, कोपरगाव आणि कर्जतमधील 11 दूध संकलन केंद्रावर भेसळ प्रकरणी कारवाई. सिंधुदुर्गात 50 एकरवर भरड धान्य लागवडीचे उद्दिष्ट. धाराशिवमध्ये 53% पीक कर्ज वाटप. खरीप पीक विमा योजनेत 12,46,000 वर अर्ज. जायकवाडीच्या अल्पजल साठ्याची नाशिक नगरला चिंता. धरण 65% न भरल्यास पाणी सोडण्याची वेळ. बांगलादेशातील हिंसाचाराचा भारतातील शेतकऱ्यांना मोठा फटका. शेकडो ट्रक कांदा सीमेवर. राजू शेट्टींचं पंतप्रधान मोदींना पत्र. प्रलंबित कर्जमाफीला सरकारकडून ठेंगा. लाडकी बहीणच्या भरघोस यशानंतर आता राज्य सरकारची लाडकी गृहसेविका योजना. घरकाम करणाऱ्या महिलांना 10,000चा लाभ. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेत आता कॉन्क्रीटचे रस्ते. राष्ट्रीयकृत बँकेचे खाते जोडलेल्यांना प्रोत्साहन अनुदान नाही. सहाय्यक निबंधकांच्या सभेतच गोंधळ. शिरोळा. मोठी बातमी, लाडकी बहीण योजनेचे दोन्ही हप्ते 17 ऑगस्टला जमा होणार. 3000 रुपये खात्यात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.